नमस्कार. आज आपण गणेशोत्सव इतक्या मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करतोय. तर कोकणामध्ये आपण बघू तर सगळीकडे म्हणजे घराघरात 1.5 दिवस असेल, 5 दिवस असेल, गौरी गणपती एकत्र म्हणजे गौरींपर्यंत असेल किंवा 10 दिवसाचा असेल, असं वेगवेगळ्या प्रकारे घरोघरी गणपती म्हणजे गणेशोत्सव साजरा केला जातो. खूप आता नवीन मोठ्या प्रमाणावर आता सार्वजनिक उत्सवसुद्धा सुरू झाले, तरी पण कोकणातलं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की घरोघरी आपण गणरायाची पूजा करतो. आणि त्याच्यामध्ये खूप आनंदाचा क्षण असा आहे की जे लोक चाकरमानी असतील, त्याच्यानंतर कामानिमित्त बाहेर राहत असतील, ते कोकणामध्ये गणपती आणि आपण म्हणू ह्याला शिमग्याला, या दोन्ही वेळेला अतिशय आनंदाने एकत्र येऊन कुटुंब सगळे एकत्र येतात. त्याच्यामुळे हा खूप महत्त्वाचा क्षण आहे आणि महत्त्वाचा सण आहे कोकणवासियांसाठी. या निमित्ताने जलस्वराज्य ग्रामपंचायत जालगावच्या वतीने मी हा संदेश देईन की सगळे सण, कुठचेही सण असो, त्यातला गणेशोत्सव असेल, तर बरेच वेळा आपण असं म्हणतो की आपणच काय म्हणून हिंदूंनी म्हणून इको फ्रेंडली साजरा करायचा, लोकांनी म्हणजे इतर धर्मांनी का नाही साजरा करायचा? तर हा झाला एक प्रश्न. तरी पण कुठच्याही चांगल्या कामाची सुरुवात आहे ती आपल्यापासून झाली पाहिजे. त्याच्यामुळे लोक कोणीही काही करो, ॲटलिस्ट आपण म्हणजे थर्माकोलचा वापर टाळला पाहिजे, प्लास्टिकचा वापर टाळला पाहिजे किंवा कुठच्याही प्रकारे पर्यावरणाला त्याची हानी होणार नाही. आणि कारण शेवटी पर्यावरणाची हानी आपली डायरेक्टली आपल्या स्वतःचीच हानी आहे. त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे सण साजरा करून, आता माझ्या घरी तुम्ही बघाल की 10 वर्ष गेली मी पूर्णपणे खरी फुलं आणून सजावट करतो. प्लास्टिक किंवा थर्माकोल किंवा कुठच्याही जे अविघटनशील गोष्टी आहेत त्याचा वापर न करता आपण सजावट करतो. तर मी सगळ्यांना विनंती करेन, इव्हन मूर्तीच्या बाबतीत पण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती वापरल्या जातात सर्रास, त्याचं खूप फिनिशिंग खूप छान असतं, आपण 100% मान्य करू. तरी पण शेवटी आपल्याला पर्यावरणपूरक विचार केला पाहिजे आणि शाडू मातीच्या असतील किंवा मातीच्या असतील अशा चांगल्या प्रकारे मूर्ती सगळ्यांनी आणाव्यात असं मी सगळ्यांना आवाहन करतो. ज्या खूप मोठ्या मूर्ती असतात, ज्याला पर्यायच नाही, तिथे पण मग POPचा वापर कमी कसा करता येईल असा विचार केला पाहिजे. आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे गणेशोत्सव हा खेळीमेळीनी, आनंदात आणि ऐश्वर्य सगळ्यांना प्राप्त होवो अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.